Wow!
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत डोसे, खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी. तर यासाठी मी उडीद डाळ आणि तांदूळ हे रात्रीच भिजून घेतले. तर त्याचं प्रमाण कसं घेतले तेही आपण पाहूया. तर मी यासाठी घेतले चार वाटी तांदूळ आणि दोन वाटी उडीद डाळ. तर आपले ते छान भिजून तयार झालेले आहे. आता याचं बारीक वाटण करून घेऊया. तर सगळ्यात पहिलं आपण उडीद डाळ वाटून घेऊया, कारण उडीद डाळ ही चिकट असते, तर थोडंसं पाणी घालून वाटली तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला याचे मेंदू वडे बनवायचे असेल तर मात्र पाणी घालायचं नाही. तर आता मी उडीद डाळ वाटून घेतली आणि याच वाटीने चार वाट्या आपण तांदूळ घेणार आहोत. तर मी दोन दोन वाट्या करून तेही बारीक वाटून घेतले आणि उडीद डाळ आणि तांदूळ एकाच टोपामध्ये मिक्स करून घेतलं. मैत्रिणींनो, मिश्रण वाटताना या पद्धतीने वाटून घ्या. तुम्ही बारीक मिश्रण वाटून घेतलं की आपले डोसेही छान जाळीदार बनतात. आता यामध्ये पाच सहा मेथीचे दाणे, थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे आणि हे मिश्रण एकाच दिशेने फिरून मिक्स करून घ्यायचे. मी मीठ लगेच टाकले कारण मला हे पीठ संध्याकाळच्याला पाहिजे होतं लगेच तयार. जर तुम्हाला ते उशिरा ठेवून करायचं असेल तर तुम्ही मीठ आयत्या वेळेस घातलं तरीसुद्धा चालेल. तर असं मिश्रण एकाच दिशेने फिरून पीठ छान तयार करून घ्या. पीठ छान मिक्स झालं की झाकण ठेवून बाजूला ठेवून घ्या. आता आठ नऊ तासानंतर माझे पीठ छान फुलून तयार झाले होते आणि टोप पूर्ण भरला होता. तर मी आता चमच्याने मिश्रण हलवून व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि पीठ आपले या पद्धतीने तयार झाले. आता आपण करूया डोशासोबत खायला बटाट्याची भाजी. त्यासाठी मी कुकरला चार पाच बटाटे उकडून घेतले. त्यानंतर नारळ फोडला, नारळाचे तुकडे करून घेतले.
नारळाचे काप, दोन तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबिरीचे देठं, भाजलेले डाळी किंवा शेंगदाणे आणि थोडंसं मीठ आणि लिंबू असं हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. या पद्धतीने मिश्रण एकदम बारीक वाटा व त्यानंतर फोडणी तयार करूया. फोडणीसाठी मी एक चमचा तूप घेतले. आता आपण छान याचा तडका तयार करणार आहोत. तूप छान गरम झाले की यावर छान अशी मोहरी तडतड करायला घाला. हिंग, कढीपत्ता, छान तडका झाला की खोबऱ्याच्या मिश्रणावर ओतून घ्या. या पद्धतीने खोबऱ्याची चटणी तयार झाली. आता आपण बटाट्याची भाजी करूया. या पद्धतीने जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कांद्याची फोडणी परतून आता यावरती आपण टोमॅटो घालून घेऊया आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. एक चमचा हळद घालूया. सर्व छान मिक्स करून घ्या. चवीपुरते मिरचीचे कापही घाला. आता वरून हिरवीगार कोथिंबीर घाला व चवीपुरते मीठ घालून घ्या आणि बटाट्याच्या भाजीमध्ये चांगले मिक्स करून घ्या. त्यानंतर चार ते पाच मिनटं झाकण ठेवा आणि भाजी छान वाफवून घ्या. आता आपण करूया डोसे. तर अगदी सिंपल, हा माझा लोखंडाचा डोशांचा तवा. एक चमचा मिश्रण ओतून पसरून घ्या आणि चांगलं त्याला दोन ते तीन मिनटं शेकून घ्या. अगदी सहजपणे तुमचा डोसा निघतो. तुम्हाला कडक किंवा सॉफ्ट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. वरून तेल किंवा तूप हेही तुम्ही आवडीप्रमाणे घालून घ्या आणि या पद्धतीने डोसे काढून घ्या. तर या पद्धतीने माझे डोसे काढून झालेले आहेत आणि आता आपण अजून डोसे बनवणार आहोत. आणि गरमागरम मस्त खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसे असा आजचा आमचा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला याची रेसिपी सांगितली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि रेसिपीला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन आहे मैत्रिणींनो, प्लीज ते प्रेस करायचं आहे. तर तुमच्याशी बोलता बोलता माझे डोसेही आता छान तयार झालेत. आता आम्ही करतोय नाश्ता, तुम्ही या डोसे खायला. माझे डोसे चालू होते आणि अचानक माझ्या दोन तीन मैत्रिणी आल्या. मग काय, मैत्रिणींची छान पार्टी झाली. पण गंमत सांगू का, अचानक मैत्रिणी आल्या, सगळ्यांचा नाश्ता झाला, पण डोश्यांची टेस्ट मलाच भेटली नाही. बोलतात ना, ज्याच्या नशिबात असतं त्यालाच मिळतं. अशी झाली डोश्यांची गंमत. धन्यवाद.